अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
मिरजेत बनावट नोटांचा छोटा कारखाना काढून चक्क पन्नास रुपयांच्या बनावट नोटा चलनात आणणाऱ्या अहद महमंद अली शेख, वय वर्ष चव्वेचाळीस, राहणार शनिवार पेठ, गणपती मंदिरजवळ, मिरज याला सांगली शहर पोलिसांनी अटक केली. त्याच्याकडून एक लाख नव्वद हजार रुपयांच्या बनावट नोटा, छपाई मशिनरी साहित्य असा तीन लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. सांगलीच्या आकाशवाणी केंद्राजवळ एक जण बनावट नोटा विक्रीसाठी येणार असल्याची माहिती गोपनीय ख खबऱ्यांमार्फत पोलिसांना मिळाली. पोलीस निरीक्षक संजय मोरे यांना हा प्रकार सांगितला असता त्यांनी तात्काळ सापळा रचून कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. सहाय्यक निरीक्षक सागर गोडे, उपनिरीक्षक महादेव मोरे यांची दोन पथके परिसरात पाहणी करण्यास गेली असता आकाशवाणी केंद्राजवळ संशयित अहद शेख याला ताब्यात घेण्यात आलं. त्याची अंगझडती घेतली असता पॅन्टच्या खिशात पन्नास रुपये दराच्या भारतीय चलनाप्रमाणे हुबेहूब दिसणाऱ्या पंच्याहत्तर नोटा जप्त केल्या. पोलिसांनी नोटांना निरखून तपासणी केली असता सर्व नोटांचा कागद खऱ्या नोटांपेक्षा वेगळा दिसणारा आढळला. छपाईचा रंग आणि एकाच सिरीजच्या एकाच नंबरच्या नोटा आढळून आल्या. त्याच्या विरोधात शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेख याची कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी मिरजेत घराजवळ एका खोलीत बनावट नोटांची छपाई करत असल्याची माहिती दिली. त्यानुसार पोलिसांनी तेथे जाऊन छापा मारला. बनावट नोटा छपाईसाठीचं मशीन, कागद, वेगवेगळ्या रंगाची शाई, लॅमिनेटर मशीन, लाकडी स्क्रीन प्रिंटिंग ट्रे, लाकडी पेपर अलाइनमेंट पेटी, cutter machine, cutter hair dry machine, पट्टी, लॅमिनेश लॅमिनेशन आणि रंगीत कागद असे साहित्य जप्त केले. तसेच पन्नास रुपये दराच्या शंभर नोटांची अडतीस बंडलं, अर्धवट छापलेली बंडलं, मोबाईल असा एकूण तीन लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. अहद शेख याला अटक केली असून त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सहाय्यक निरीक्षक गोडे, उपनिरीक्षक पोवार, अंमलदार संदीप पाटील, सचिन शिंदे, मच्छिंद्र बर्डे, विनायक शिंदे मुलाणी, संतोष गळवे, गौतम कांबळे, संदीप कुंभार, योगेश सटाले, सुमित सूर्यवंशी, पृथ्वीराज कोळी, तपस्या खोत, कॅप्टन गुंडवाडे यांच्या पथकाने कारवाई केली. एस बी न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
माननीय S P sir Sandeep Ghuge sir, additional S P Ritu Khokar madam व शहर D Y S P Annasaheb Jadhav sir यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली पोलीस ठाणे हद्दीमध्ये अवैध धंदे त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हेगारी करणाऱ्या इसमांना रोखण्याचं आदेश देण्यात आले होते. त्या दृष्टीने श सांगली शहर पोलीस स्टेशनचे डी बी पथक अधिकारी हे काम करीत होते. काल दिनांक सात सहा चोवीस रोजी दुपारी खबर मिळाली की एक इसम बनावट नोटा घेऊन त्या वितरित करण्यासाठी आकाशवाणी केंद्राजवळ येणार आहे. सदरची इन्फॉर्मेशन मिळताच पोलीस ठाण्याची कर्मचाऱ्यांची दोन पथकं तयार करण्यात आली. एक Sagar Gode A P I व P S I Mahadev Pawar यांच्या आधिपत्याखाली दोन पथकं तयार करून आकाशवाणी केंद्राजवळ रस्त्यावर सापळा रचण्यात आला. खबरीमध्ये मिळालेल्या माहितीच्या वर्णनाचा इसम त्या ठिकाणी आल्यानंतर सदर इसमाला हटकून त्याला जागीच प ताब्यात घेण्यात आले. त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यामध्ये पन्नास रुपये भारतीय चलनी बाजारमूल्य असलेल्या नोटांची दोन बंडलं मिळाली. एक बंडल शंभर रुपये शंभर नोटांचं व एक पन्नास नोटांचं, असे एकूण पंच्याहत्तर नोटा प प सात किती तीन हजार सातशे पन्नास रुपयांचे नोटा मिळून आल्या. सदर नोटांची तपासणी केली असता सदरच्या नोटा एकाच सिरीजच्या व बऱ्याचशा नोटा एकाच नंबरच्या असल्याचे दिसून आले. छपाई नोटा हुबेहूब पन्नास रुपयाच्या चलनी नोटांसारख्या होत्या, परंतु त्यांचा कागदाचा दर्जा हा सुमार होता. छपाई चांगल्या पद्धतीची होती, त्या खऱ्या नोटांसारख्या वाटत होत्या. एकाच नंबरच्या व एका सिरीजच्या असल्यामुळे त्या नोटा बनावट आहेत हे तात्काळ लक्षात आल्याने त्यांना जागीच ताब्यात घेण्यात आले. त्या इसमाचे नाव अहद मोहम्मद शेख, वय चव्वेचाळीस वर्ष, राहणार मिरज असे समजून आले. सदर इसमाला ताब्यात घेऊन त्याच्याविरोधात सांगली शहर पोलीस ठाण्याला भारतीय चलनातील नोटांची नोटांसारख्या बनावट हुबेहूब नोटा छापून भारतीय अर्थ अर्थव्यवस्थेत हानी पोचवण्याचा कट रचला म्हणून सचिन जयसिंग शिंदे पोलीस हवालदार पाचशे अठ्ठेचाळीस यांच्या सरकारतर्फे फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. सदर आरोपीला अटक करण्यात आली. अटक केल्यानंतर त्याच्याकडे केलेल्या चौकशीमध्ये व तपासामध्ये त्याने सदरच्या नोटा ह्या त्याच्या स्वतःच्या घरात कारखाना बनवून, छपाईचा कारखाना बनवून स्वतः छापला असल्याचे निष्पन्न झाले. त्याप्रमाणे तात्काळ दोन पंचास पाचारण करून सदर त्या ठिकाणी छापा घातला असता नोटा बना बनावट रो नोटा छापण्याचा एक छोटेखानी कारखाना त्या ठिकाणी असल्याचे दिसून आले. त्या ठिकाणी पोलिसांना स्क्रॅ scanner, printer, offset printing machinery, bond paper, वेगवेगळ्या रंगाची शाई, लॅमिनेटर मशीन, कलर कटिंग, लाकडी स्क्रीन प्रिंटिंग ट्रे, लाकडी पेपर अलाइनमेंट अलाइनमेंट पेटी, हेअर ड्रायर, कलर कागद अशा पद्धतीच्या यांत्रिक साहित्य मिळून आले. त्याचप्रमाणे अर्धवट छापलेल्या बनावट नोटा देखील मिळून आलेल्या आहेत. त्या अद्याप कटिंग करून बंडल बांधणं बाकी होतं. अशा पद्धतीचा एकूण दोन लाखाचा माल त्या ठिकाणी मिळून आला. एक लाख नव्वद एक एकूण मशिनरी व मिळून आले कागदं व नोटांची बंडलं असा एकूण बाजार मूल्याप्रमाणे तीन लाख नव्वद हजार रुपयाची मालमत्ता त्या ठिकाणी हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. सदर प्रकरणी पोलिसांना आणखी तपास करण्यात येत असून सदर आरोपीचे आंतर आंतरराज्य कनेक्शन असण्याची शक्यता आहे. कर्नाटकमध्ये किंवा लोकल स्थानिक लेवलवर हे वितरित करण्याची यंत्रणा तो कशा प्रकारे राबवत होता याबाबत तपास चालू आहे. सदर आरोपीला पोलीस आज मान्य कोर्टामध्ये हजर केले असता पाच दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड मंजूर झालेला आहे. आरोपीचा पूर्व इतिहास त्याचप्रमाणे आणि त्यांनी किती नोटा अशा प्रकारे बनवून बाजारात वितरित केलेल्या आहेत, कोणामार्फत केलेल्या आहेत, याच्यामध्ये आणखीन कोण मोठे साखळे आहे का याबाबत तपास चालू आहे. धन्यवाद.
किती पर्सेंटेज असायचं, म्हणजे किती रुपयाला किती विकायचं?
सत्तर टक्के पर्सेंटेजवर तो नोटा समोरच्या पार्टीला देत होता.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.